हाय, नमस्कार. आज आपण एका तासात बनणारी चिकन थाली पाहूयात. झणझणीत तर्रीवाली ही चिकन थाली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशा पद्धतीचं चिकन आहे ही, झणझणीत असं. कोणतंही काम नियोजन करून केलं तर कामाचा राडाही होत नाही, टेन्शन येत नाही आणि कितीही लोक आले तरी आपलं काम एकदम सहज आणि आनंदाने होतं. अशी ही आपली चिकन थाली आहे. तर सुरुवातीला असं हे आपण 1 ते 1.25 किलो चिकन आहे, स्वच्छ धुतलेलं आहे आणि अशी काप लेग पीसला मारून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये मसाले मुरले जातात. आणि अगोदर मॅरिनेट करून ठेवायचं आहे हे चिकन, म्हणजे काय होतं, सगळं मिठाचं, अद्रक लसूणच्या पेस्टची चव या चिकनमध्ये उतरते. 15 ते 20 मिनटं असंच ठेवायचं, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवायचं. मुरवत छान असं मुरलं जातं, त्याच्यामध्ये हा हळदीचा फ्लेवर हे ते छान मिक्स होतं. आता इथं 2 चमचे 1 किलो चिकनसाठी पोहे खायचे चमचे असं मीठ टाकायचं, परत मीठ टाकायची गरज पडत नाही. आणि 1 चमचा हळद टाकून कोथिंबीर टाकलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही इथं कच्चा कांदा किंवा खोबरं, धने जिरे पूड हे पण टाकू शकता, पण एवढा पण मसाला पुरे होतो. आणि कोणतेही कांदा असेल, टोमॅटो असेल, ते भाजायचं, कापायचं काम ते पण अगोदर करायचं. म्हणजे काय होतं की पुढे आपल्याला त्रास होत नाही, जास्त राडाही होत नाही. आता अगोदर आपण मसाला तयार करून घेऊयात. तर आता इथं खोबरं, एक टोमॅटो, कांदा आणि लसण हे छान भाजून घेतलेलं आहे. आणि काही सुके मसाले आहेत, डाळवं, तीळ, धने जिरे, 2 सुक्या मिरच्या, अद्रक, लसण आणि हे भाजलेलं आपण सगळं ओलं आणि सुक्कं वेगवेगळं बारीक करून घेणार आहोत मिक्सरच्या छोट्या भांड्यात. म्हणजे काय होतं, परत आपल्याला पोळी भाकरी करायची असते, मग हे असं बारीक करून अगोदर ठेवलं तर चिकन शिजेपर्यंत आपली भाकरी किंवा पोळी काही तुम्हाला भात वगैरे करायचं असेल तर ते होऊन जातं. अर्धा ते पाऊण तास असं पातेल्यामध्ये शिजायला वेळ लागतो आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हे चिकन शिजलं जातं. पण असं पातेल्यात शिजवलं तर छान फ्लेवर येतो या चिकनला आणि टेस्टी चिकन असं आपलं सूप तयार होतं. हे असं 2 चमचे तो तेल टाकून याच्यामध्ये कांदा छान एक मोठा भाजून घेऊन हे चिकन शिजायला ठेवलेलं आहे. आणि गरम पाण्याचा शक्यतो वापर करायचा, पातेल्यामध्ये पटकन शिजलं जातं, अर्धा ते पाऊण तास लागतं. तोपर्यंत आपण भाकरी पण करून घेऊ शकतो. तुम्हाला जेवढ्या भाकरी करायच्या तेवढ्या अर्धा पाऊण तासात होतात. पोळी किंवा राईस काही करायचं असेल तर होतं, तोपर्यंत चिकन शिजतं आपलं. असं टोपलं भरून भाकरी ह्या अर्ध्या पाऊण तासामध्ये आपल्या होऊन जातात. पातळ कडक अशा भाकरी करायच्या, नम अशा भाकरी करायच्या नाहीत. चिकन मटन बरोबर अशा कडक भाकरी गरम गरम छान लागतात. आणि भाकरी अगोदर झालेल्या असल्या की आपल्याला चिकन लगेच फोडणी दिलेलं जातं आणि पटकन आपण जेवायला बसतो. त्यामुळे भाकरी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग चिकनला फोडणी द्यायची आहे. आता ह्या असं आपल्या सगळ्या टोपलं भरून भाकरी छान गुबगुबीत अशा पापुद्रावाल्या भाकरी तयार आहेत. आपला मसालाही कुटून झालेला आहे आणि चिकनही छान शिजलं आहे. चांगलं सूप आपलं तयार झालेलं आहे. असं सूप तुम्हाला बाजूला काढून ठेवायचं असलं तर कोणी लहान मुलं असतील तर त्यांना हे असं सपक सूप छान लागतं किंवा वयस्क लोकं असतात त्यांनाही तुम्ही असं खायला दिलं तर ते छान असं त्यांना पचायला सोपं जातं. असं सूप द्यायचं. तिखट कोणाला खायचं नसेल तर ते काढून ठेवायचं. आता फोडणी देऊन घेऊयात. 2 मोठे चमचे मी तेलाचे घेतलेले आहेत. त्याच्यात बारीक केलेलं ओलं म्हणजे आपण कांदा, अद्रक हे बारीक केलेलं असतं, लसण, ते अगोदर छान भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. आणि त्याच्यामध्ये हे लालसर झाल्यानंतर आपल्याला तिखट शेवटी टाकायचे आहेत मसाले आणि तिखट. आता फक्त आपल्याला जो मसाला बारीक केला आहे, धने, तीळ, डाळवं हे परत त्याच्यात भाजून घ्यायचं आहे. आणि त्याला तेल सुटल्यानंतर परत आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. म्हणजे टोमॅटोची प्युरी टाकल्यावर परत आपल्याला हे परत तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मग परत चिकनचे पीस टाकायचे आहेत. ते छान असे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर इथं सुक्कं काढायचं असेल तर तेही तुम्ही काढू शकतात, नसेल काढायचं तर डायरेक्ट सूपचं पाणी टाकून हे एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि नंतर जे मसाले तुम्हाला टाकायचे आहेत, इथं मी काळा मसाला आणि थोडा रेडीमेड मसाला, कांदा लसूण मसाला टाकून परत हे छान 1-2 उकळ्या काढून घेतलेलं आहे. छान अशा चिकनला तर्री सुटते आणि छान असं आपलं चिकन थाली तयार होते. राईस करायचा असेल तर तोही करू शकता, पण आम्ही भाकरीबरोबरच हे खातो. मस्त अशी आपली चिकन थाली एका तासाच्या आत तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत
धन्यवाद.